हां, एक मिनिट. मी बघा आज आंबळे महर्षी शिंदे हायस्कूल आंबळे हां इथं आलो आणि आमच्या मुलांचा दहावीचा निकाल 100% तर लागलाच. आणि दुसरी गोष्ट तर बघा ते मेरिटमध्ये पण सुद्धा आली. सर, हे बघा, हे आमचे मुख्याध्यापक सर बघा. सर, आपलं नाव काय सर?
नमस्कार, मी बेंद्रे यशवंत शिवाजी, मुख्याध्यापक, महर्षी शिंदे हायस्कूल आंबळे. माझ्या विद्यालयातील 47 मुलं परीक्षेसाठी प्रविष्ट होती. 47 पैकी 47 विद्यार्थी पास झाले आणि डिस्टिंक्शनमध्ये त्यापैकी 25 विद्यार्थी आहेत. धन्यवाद.
धन्यवाद सर. बघा, इतकं उत्कृष्ट असं यांनी काम केलं बघा ह्या सरांनी आज. म्हणजे मी तो निकाल मी सकाळी मला मेसेज आला, मी निकाल बघितला आणि हे बघा यांचं पण लय मार्गदर्शन आहे. सर, आपलं नाव काय म्हणले?
मी प्राध्यापक सुहास बिडगर सर.
बिडकर सर, हां.
आंबळ्याच्या शाळेमध्ये गणित विज्ञान हे विषय शिकवत आहे आणि आमच्या शाळेचा 100% निकाल लागला. हे सर्व श्रेय आमचे शाळेचे मुख्याध्यापक माननीय बेंद्रे सर आणि आमचे सगळे सहकारी स्टाफ, त्याचबरोबर आमचे सर्व शिपाई मामा हे सर्वांचे आहे.
सर्वांचे आहे. धन्यवाद सर. आपलं नाव काय म्हणले?
माझं नाव नेपल विकास मिश्रा.
हां, निगुल सर. हां, आपण म्हणजे विषय कोणता शिकवता?
आणि मी क्लर्क आहे.
क्लर्क म्हणून. धन्यवाद सर. आपलं नाव काय? हां, तुम्ही आपले शिपाई कामगार. हां, ठीक आहे. बघा, यांचे सगळं सहकार्य बघा या शाळेला लाभलं आहे आणि आमची शाळा म्हणजे तशी ह्या सरांनी
सगळे कर्मचारी उपस्थित इथं सांगा.
नाही नाही, आहे ना, संपूर्ण उपस्थिती आहे सगळी. दुसरी कोणती उपस्थिती म्हणले सर?
आणि सुट्टीत सुद्धा सगळे लोक.
हां, सुट्टीसुद्धा सगळे लोक इथं उपस्थित असतात. यांचे अजिबात गैरहजर कोण नाही आणि हे उत्कृष्ट असं यांनी काम केले. मग आता हा निकाल आज सकाळी मला 10:30 वाजता मला मेसेज आला, तर सरांची भेट घ्यायला म्हणलं आज शाळा बंद आहे, पण इथं शाळा चालू होती. हां, आणि इथं त्यांनी सगळ्यांचे निकाल वगैरे दिलं आणि सगळं उत्कृष्ट असं बघा नियोजन त्यांनी केलं. आणि खरंच ह्या महर्षी शिंदे हायस्कूल आंबळे यांना खरं धन्यवाद मानले पाहिजे. आणि अशी शाळा जर टिकून ठेवायची असेल तर सगळ्यांनी यांचं मार्गदर्शन घ्यावा. धन्यवाद. हे बघा, हे मुख्याध्यापक आहेत आंबळे विद्यालय चे मुख्याध्यापक सर आहेत बघा, महर्षी शिंदे हायस्कूल. आणि ते एकदम तटस्थ म्हणजे असं त्यांची भूमिका असते. आणि आज योगाने त्यांचा निकाल पण चांगला लागला बघा आणि मुलं पण मेरिटमध्ये आणली त्यांनी. हे बघा, हे ते आता विद्यालयाचा निकाल देतात बघा इथं. म्हणजे हे मुख्याध्यापक आहेत महर्षी शिंदे हायस्कूल आंबळे. हे बघा, 100% निकाल लागला बघा. हे सर स्वतः लिहितात.
आणि मुलं किती लागल्यात बा सर्व आणि आणि मेरिटमध्ये किती आल्यात हे बघा. हे म्हणजे हे सर म्हणजे आणि हे आता थोडे दिवस रिटायर होणार आहेत, पण यांचा शेवटचा निकाल ह्या सरांचा, म्हणून ह्या सरांसाठी धन्यवाद मानले पाहिजे. हे बघा, हे सरांचा विद्यालयाचा निकाल 100%.
आलो, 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 आलो.
हे बघा, सर स्वतः लिहितात बघा.
येणार आहे ना?
हा, अशी आमचं हायस्कूल आहे बघा आंबळेगाव.
बाय बाय आहेत ना? ओके.
हे विद्यार्थी आली का?
आपा.
चला, धन्यवाद. आणि बघा हे निकाल आता आणि ते मुलांचे मेरिट थोडं ते लिहा फक्त तेवढं. बघा, सर मुख्याध्यापक स्वतः लिहितात बघा. आणि ते मराठीचे म्हणजे पूर्ण त्यांच्याकडं संपूर्ण असं त्यांच्याकडं ज्ञान आहे. हा विषय म्हणजे ते घेणंच नाही. मनापासून कौतुक.
47 पैकी 25 विद्यार्थी डिस्टिंक्शन मध्ये आहेत.
डिस्टिंक्शनमध्ये 47 पैकी 25. बघा किती ह्या सरांनी कष्ट घेतले बघा. हां, मानलं पाहिजे ह्या सरांना. आणि खरंच हे म्हणजे हे स्वतः सगळं स्वतः करतात आणि स्वतः लिहून दाखवलंय त्यांनी. हे मुख्याध्यापक सर आहे बघा आंबळ्याचे, बेंद्रे सर. बघा ते रायटिंग सुद्धा त्यांची बघा कशी आहे. त्यांनी एका मिनिटात लगेच रायटिंगमध्ये करून दाखवलं बघा.